नमस्कार, मी Ujjwal Bharat चा न्यूज चॅनलचा वृत्तनिवेदक विलास घारगावकर. आपल्या सर्वांना उद्या हिंदवी स्वराज्याचे निर्माते रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी मराठवाड्यामध्ये अतिशय ज्वलंत गाजलेलं प्रकरण म्हणजे मस्साजोगचे आदर्श सरपंच संतोष देशमुख यांचा झालेली निर्घृण हत्या आणि त्या अनुषंगानं परळीचं राजकारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये गाजलं. त्याच्यातूनच परवा एक नवीन प्रकरण उद्भवलं की तब्बल आज दीड वर्ष झालं तरी अशाच प्रकारची निर्घृण हत्या झालेले <clears throat> Mahadev Munde यांचं प्रकरणही पुढं आलं आणि त्या अनुषंगानं परवा लॉंग मार्च परभणीमधून निघालेला नाशिकला अडवला गेला आणि त्या ठिकाणी मागण्याचे निवेदन मंजूर करून त्या ठिकाणी थांबला. परंतु त्या लॉंग मार्चमध्ये देखील पोलीस कस्टडीमध्ये निर्घृण हत्या झालेला सोमनाथ सूर्यवंशी यांचंही प्रकरण पेंडिंगच आहे आणि आंबेडकरी नेतृत्व असलेले मयत विजयजी वाकोडे यांचाही प्रश्न अनुत्तरित आहे. अशा सर्व प्रश्नाचं उत्तर म्हणून, या प्रश्नावर प्रतिक्रिया म्हणून की काय राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रियाताई सुळे, त्यांच्यासोबत आमदार एकनाथ आव्हाड, बीडचे खासदार सोनवणे, तसेच दुसरे बीड जिल्ह्यातील आमदार क्षीरसागर या समितीने आज सकाळीच मस्साजोगला सरपंचाच्या परिवाराला व तसेच महादेव मुंडेच्या परिवाराला, दोन्ही परिवाराला भेटी दिल्या. दोन्ही परिवार धाय मोकलून त्या ठिकाणी रडताना दिसले आणि होय, आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत. तब्बल अडीच महिने होत आलेले आहेत आणि मग न्याय आणखी मिळत नाही. आंधळे अजूनही पोलिसांना पकडला जात नाही, तर आम्हाला धमक्या येत आहेत व तपास कशा प्रकारचा चाललेला आहे त्याची क्षणाक्षणाची किंवा दररोजची माहिती देखील आम्हाला मिळत नाही. अशाच प्रकारचा संवाद करत असताना या महादेव मुंडेच्या पत्नीने देखील त्या ठिकाणी अक्षरशः त्यांच्या पूर्ण परिवाराने धाय मोकलून रडत सांगितले की रात्री मुलं घेऊन झोपत असताना अक्षरशः अस्थिर होते, बेचैनी होते आणि मला कुठलाही आधार नसताना केवळ माझे आईवडील आणि माझा बंधू आमच्या संसाराचं ओझं ओढताना दिसत आहे. त्यामुळं मलाही सरकारकडून न्याय मिळाला पाहिजे आणि माझ्या कुटुंबाला आधार प्राप्त झाला पाहिजे, अशा प्रकारची आर्थहाक महादेव मुंडेच्या परिवाराने त्या ठिकाणी व्यक्त करताना दिसल्या. संपूर्ण दोन्ही परिवाराच्या हे दुःखद भेटी झाल्यानंतर अक्षरशः सुप्रियाताई सुळे देखील हळहळत होत्या आणि हे दुःख पाहून त्यांनी जी प्रतिक्रिया दिली आहे ती अतिशय प्रतिक्रिया बोलकी आहे आणि या परिवाराला नव्हे तर मराठवाड्यातल्या प्रत्येक नागरिकाला एक खंबीरपणाची साथ दिसत आहे की काय अशा प्रकारचं वाटतंय. खासदार सुप्रिया सुळे यांनी बोलत असताना सांगितलं की इथं कुठंही कुणावर अन्याय झाला तर प्रत्यक्ष किंवा डायरेक्ट मला फोन करा, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहीन. आणि सुप्रियाताई सुळेंनी एस पी कडून, बीडच्या एस पी कडून त्या जेवढे काही आरोपी आहेत त्या सर्व आरोपीच्या फोनचा डाटा, फोनचा सी डी आर आम्हाला तात्काळ मिळावा आणि त्याची चौकशी होऊन दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी झालं पाहिजे अशा प्रकारचाही निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. या ठिकाणी बोलत बोलतच सुप्रियाताई सुळेंनी एस पी कामत यांना कावत यांना फोन लावला आणि महादेव मुंडेच्या प्रकरणाची चौकशी केली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की पहिला जो पंचनामा झाला होता तोच पंचनामा दुरुस्त करून त्याच्यामध्ये पूर्वी असलेल्या नावाची चौकशी चालू आहे आणि यामध्ये ठोस पुरावे सापडल्यानंतर आम्ही सर्व माहिती आपल्याला देऊत आणि या महादेव मुंडेच्या परिवाराला देऊत आणि महादेव मुंडेच्या परिवाराला निश्चित आम्ही न्याय देण्याची कार्यवाही करूत अशा प्रकारचे त्यांनी बोललेले आहेत. राहिला प्रश्न मस्साजोगचा, मस्साजोगच्या ग्रामस्थांची देखील काल रात्री बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पुन्हा एकदा संपूर्ण गावाने अन्नत्यागाचा निर्णय घेण्याचा विचार त्यांनी केलेला आहे. परंतु खासदार सुप्रियाताई सुळे यांनी आवाहन केलेलं आहे ग्रामस्थांना की तुम्ही अगोदरच दुःखामध्ये आहोत, अगोदरच चिंतेमध्ये आहोत, अगोदरच तुम्ही संघर्षाच्या भूमिकेत आहोत आणि मग एवढं दुःख झेलत असताना गाव विकासापासून पुन्हा दूर गेलेलं असताना देखील तुम्ही संघर्ष करू नका, तुम्ही अन्नत्याग करू नका. वेळ पडली तर आम्ही तुमच्यासाठी कायमस्वरूपी पाठीमागे आहोत. आम्ही कोणता पाहिजे तो संघर्ष आम्ही करू, अन्नत्यागाची देखील भूमिका आम्ही घेऊ, परंतु तुम्ही अन्नत्याग करू नका असं त्या ठिकाणी त्यांनी देखील सबुरीचा सल्ला दिलेला आहे.
परंतु ग्रामस्थांची आज बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये ठोस निर्णय घेणार आहेत, कारण जवळजवळ दीड ते दोन महिने होत आलेला आहे आणि तो आंधळे हा आरोपी अद्यापही सापडलेला नाही. त्याच्या फोनचा सी डी आर अद्यापही पोलिसांच्या ताब्यात नाही किंवा त्यांच्यावर कुठली ठोस अशी कार्यवाही देखील पोलिसांकडून झालेली दिसत नाही. त्यामुळं ग्रामस्थ अतिशय वैतागलेले आहेत, चिडलेले आहेत, क्रोधित झालेले आहेत आणि म्हणून त्यांनी अंतिम असा निर्वाणीचा अन्नत्यागाचा निर्णय घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. संध्याकाळची वार्ता काय येते ते पाहू. परंतु सुप्रिया सुळे यांनी जे निर्णय घेतलेला आहे की मराठवाड्यामध्ये कुठल्याही कुणालाही जर अन्याय अत्याचार झाला असेल तर डायरेक्ट मला प्रत्यक्षात फोन करा, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहीन, अशा प्रकारची भूमिका प्रत्येक राजकर्त्याने घेतली पाहिजे. परवा अजित पवार राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेले आणि महाराष्ट्राचे ऐतिहासिक कारकीर्द करत असलेले उपमुख्यमंत्री यांनीही बोलताना विधान केलेलं आहे की माझ्यावरही एक आरोप झाला होता आणि त्यावेळेस मी मात्र नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून तात्काळ राजीनामा दिला होता. अगदी तशाच प्रकारे या धनंजय मुंडेंनी देखील नैतिकतेचं जबाबदारी घेऊन स्वतः मनाने राजीनामा दिला तर हरकत नाही, तो त्याचा निर्णय आहे, त्यानं निर्णय घ्यावा अशा प्रकारची भूमिका बजावलेली आहे. म्हणजे राजीनाम्याचा चेंडू खऱ्या अर्थानं वरिष्ठांनीच त्यांचे राजीनामे घेतले पाहिजे, निलंबित केले पाहिजे, कठोर कारवाया केल्या पाहिजेत. परंतु हा अपवाद आहे. अजित पवार सारखा एक मुरब्बी राजकारणी देखील जेव्हा आपला निर्णय हा धनंजय मुंडे मंत्री यांच्याकडे सोपवताना दिसतो त्यावेळेस निश्चितच महाराष्ट्राच्या जनतेमध्ये हसू पिकतंय आणि शंका व्यक्त होत असते होते की वरिष्ठ का म्हणून त्यांचा राजीनामा घेत नाही आणि राजीनाम्याचा आदेश का देत नाहीत, अशा प्रकारचा पुन्हा संदिग्ध प्रश्न जनतेच्या मनामध्ये चुकचुकत आहे. परंतु आज खासदार सुप्रिया सुळे यांनी जो दोन्हीही परिवाराला भेट दिलेली आहे त्याच्यामधून कुठेतरी एक आशेचा किरण जागताना दिसत आहे. एवढंच या ठिकाणी आज व्रत निवेदन करून थांबतो. धन्यवाद, नमस्कार.